नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर पेन्शनची मर्यादा रुपये पंचवीस हजार होणार. पहा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करून हे आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, एम्प्लॉईज पेन्शन स्कीम पंच्याण्णव पेन्शन अंतर्गत खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी येऊ शकते. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णायक निर्णयामुळे पेन्शनची कमाल मर्यादा ही पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढू शकते, जे पेन्शन एकाच वेळी तीनशे तेहतीसने वाढवू शकते. सध्या कर्मचारी पेन्शन स्कीम पंच्याण्णव अंतर्गत पेन्शन गणनाची मर्यादा ही पंधरा हजार रुपयाच्या पगारावर निश्चित केली गेली आहे. ही तरतूद रद्द करण्यासाठी तयारी केली जात आहे. तर आपण पाहूया की सर्वोच्च न्यायालयाच्या पेन्शन मर्यादेवरील नवीन अद्ययावत तपशीलवार. पेन्शन फंड सध्याच्या पेन्शन गणनाची मर्यादा. सध्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन स्कीम पंच्याण्णव नियमानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मासिक पगार हा पंधरा हजारपेक्षा जास्त असेल तर त्याच्या पेन्शनची गणना केवळ पंधरा हजार मर्यादेपर्यंत केली जाते. ही प्रणाली बऱ्याच कर्मचाऱ्यांसाठी अपुरी असल्याचे सिद्ध होत आहे, ज्यांचा वास्तविक पगार जास्त आहे. पेन्शन गणनेसाठी नवीन संभाव्य नियम. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे कर्मचारी पेन्शन योजनेत महत्त्वपूर्ण बदल होऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयाने पेन्शन मोजणीवरील सध्याची मर्यादा हटवली तर त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या प्रत्यक्ष अंतिम वेतनाच्या आधारे पेन्शनची गणना केली जाईल. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्यांचा अंतिम पगार हा तीस हजार असल्यास आणि त्याने पंचवीस वर्ष सेवा केली आहे, त्यामुळे त्यांची पेन्शन अशा प्रकारे मोजली जाईल: सेवेचा कालावधी गुणिला कमाल वेतन मर्यादा भागीला सत्तर. हा बदल त्यांना त्यांच्या वास्तविक गरजा पूर्ण करू शकणारी नव अधिक अर्थपूर्ण आणि वाजवी पेन्शन प्रदान करेल. पेन्शन फंड महत्त्वाचे परिणाम आणि भविष्यातील संभावना. या निर्णयामुळे खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरची आर्थिक सुरक्षा सुधारेल. उच्च पेन्शन पावती केवळ त्यांचे जीवनमान सुधारणार नाही, परंतु ते त्यांना अधिक सन्माननीय जीवन जगण्याची संधी देखील प्रदान करेल. या व्यतिरिक्त हा बदल आर्थिकदृष्ट्या स्थिर सेवानिवृत्तीची आशा वाढवेल, जे प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय केवळ खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे, तर संपूर्ण पेन्शन योजना प्रणालीसाठीही ऐतिहासिक पाऊल ठरू शकतो. यामुळे भविष्यात पेन्शन पावतीच्या संरचनेत मूलभूत सुधारणा होऊ शकते. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.